श्रीराम समर्थ. नमस्कार, मी महेश माधव कुलकर्णी, राहणार बारामती. मी ज्योतिष वास्तुविशारद श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्या वास्तुविशारद बॅच नंबर पंधराचा विद्यार्थी आहे. पहिल्यांदा मला असं सांगायचं आहे की मी हा वर्ग कसा जॉईन केला. सुरुवातीला माझ्या मोबाईलवर मेसेज आले होते, पाच दिवस मोफत वास्तुवर्ग होणार आहे, गुरुजी हे वास्तुशास्त्र मोफत शिकवणार आहेत, असे मेसेज आले होते. ते मेसेज आल्यानंतर माझ्या मनात सुद्धा विचार आला, आपण वास्तुशास्त्र हे काय आहे हे शिकावं. त्यानुसार मी मोफत पाच पाच दिवसाचा वर्ग केला. त्या वर्गामध्ये गुरुजींची ज्ञानावर असलेली पकड, ग्रंथावर त्यांचे असणारा खूप असा अभ्यास, सांगण्याची पद्धत, समजावून सांगण्याची पद्धत, तळमळ, शिकवण्याची तळमळ, आजकाल असे गुरुजी मिळणे म्हणजे खूपच अशक्य आहे. त्या पाच दिवसामध्ये त्यांनी जे काही आम्हाला शिकवलं की वास्तुशास्त्र म्हणजे हे नुसतं आपल्या घराचं शास्त्र नसून आपल्या भवनाच्या बाहेरसुद्धा ऐंशी टक्के शास्त्र आहे, वीस टक्के आपलं भवनशास्त्र आहे. पाच दिवसानं पाच दिवसाचा वर्ग केल्यानंतर पेड वर्गामध्ये मी लगेचच जॉईन होऊन त्या वर्गामध्ये मला मी जागा मिळवली. त्यानंतर रोज नवीन नवीन असं ज्ञान आम्हाला मिळत गेलं.
पहिल्यांदा मी तर समजायचो वास्तुशास्त्र म्हणजे ईशान्याला देवघर, आग्नेयला किचन, नैऋत्येला बेडरूम, हे एवढं असतं म्हणजे झालं वास्तुशास्त्र. पण खरं वास्तुशास्त्र म्हणजे गुरुजींचा वर्ग केल्याशिवाय कळतच नाही. त्यानुसार गुरुजींनी सुरुवातीलाच आम्हाला पेड वर्गामध्ये एक श्लोक सांगितला. त्या श्लोकामध्ये वास्तुशास्त्र प्रवक्ष्यामी लोकानाम हितकामया. वास्तुशास्त्र हे ऋषीमुनींनी फार वर्षापूर्वीपासून सांगितलेलं आहे. वास्तुशास्त्र हे जमिनीचे शास्त्र आहे आणि आपण राहतो ते म्हणजे भवन. हे गुरुजींनी इतके विस्तृतपणे सांगितले आहे. आम्हाला गुरुजींनी हे सर्व ज्ञान खूप सविस्तर सांगितलेले आहे, खूप चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलेले आहे. प्रत्येक श्लोकाचा एक त्यांनी संदर्भासह स्पष्टीकरण असं खूप छान पद्धतीने आम्हाला शिकवला. विशेष म्हणजे हा वर्ग केल्यापासून वैयक्तिक माझ्या जीवनावर असा खूप बदल झाला आहे. माझी विचार करण्याची पद्धत पूर्णपणे बदलून गेलेली आहे. आप <clears throat> केल्यानंतर हा एक वर्ग वास्तुशास्त्र पूर्ण माहिती मिळत असते. रोजच्या रोज एक वेगळा अभ्यास, रोज नवीन नवीन, त्यामुळे शिकण्याची एक नवीन उमेद आपल्यामध्ये जागृत होत असते. वास्तुशास्त्र शिकत असताना त्याचबरोबर संसार कसा करावा, सुखाचा कसा करावा, हे सुद्धा गुरुजी खूप पद्धत छान पद्धतीने ज्ञान देतात. घटबिंब सिद्धांत शिकण्याच्या त्या वर्गामध्ये पूर्ण सगळा वर्ग असा स्तब्ध होऊन गेला होता. गुरुजींच्याकडे अफाट असे ज्ञान आहे. ज्ञानाचा सागर गुरुजी आहेत. मला सर्व गुरुबंधूंना सांगण्यात एक आनंद वाट वाटतो की या वर्गात येऊन आपण खूप काही शिकणार आहात. गुरुजी खूप काही देणार आहेत. गुरुजींनी दिलेल्या ज्ञानामुळे आपण खूप पुढे जाणार आहात. सर्व सोळा बॅचच्या सर्व गुरुबंधूंना पुढील सर्व वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. श्रीराम समर्थ.
ठेवू का?